आप देख रहे हो prabhavshali news. अब हर खबर होगी प्रभावशाली.
बेसिकली आपल्याला माहीत आहे की मलेरिया आणि डेंग्यूसारखे आजार वाढत चाललेले आहेत आणि त्याचं कारण असं आहे की जे एकंदरीत अर्बनायझेशन जे चाललेलं आहे आणि कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत, पाणी लॉगिंग होत असतं, आपण घरात बऱ्याच ठिकाणी पाणी साठत असतं आणि त्याच्यात डास जे आहेत हे वाढत असतात आणि म्हणून पूर्वीसारखं वेक्टर बॉर्न डिझीज राहिलेलं नाही. आता घरोघरी हा एक प्रश्न झालेला आहे. त्याच्या संदर्भात एक ट्रीटमेंट करणं हे डॉक्टरांचं जरी कर्तव्य असलं तरी त्याचबरोबर प्रिव्हेन्शन म्हणजे हा प्रॉब्लेम कमी कसा होईल इकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यात सर्वात मोठं काम माध्यमांचं आहे की पालकांना की समाजात हे पसरवणं, हे अवेअरनेस क्रिएट करणं की डास कसे वाढतात किंवा पाणी साठवून देऊ नका. घरी फ्लॉवर पॉट जरी असले तर तुम्ही त्याच्यात पाणी क्लीन करत राहा, चेंज करत राहा. आणि सध्या कन्स्ट्रक्शन साईट्स आपण बघतोय म्हणून घरोघरी हा प्रॉब्लेम वाढलेला आहे. आता त्याच्यात एक नवीन आज जे इकडे याने आपण जे बघितलं आहे की एक मॉलिक्यूल आहे जे गुड नाईटमध्ये ते वापरतात, जेणेकरून डासांचा हा प्रॉब्लेम कमी होतो. हा वापरला पाहिजे, पण वापरताना त्याची सेफ्टी पण आपण बघितली पाहिजे. आणि ह्याच्यात त्याने प्रमाणित केलेलं आहे की हे वापरायला सेफ आहे, कारण आपण 15 मिनिटासाठी वापरत नसतो, हे रोज वापरत असतो आपण, आणि म्हणून सेफ्टी प्रोफाईल पण खूप गरजेचं आहे. आणि हे आपण बघितलेलं आहे की इफेक्टिव्हिटी आणि सेफ्टी या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत.
सर, लिक्विडमुळे अनेकदा श्वासाचा त्रासही होतो.
आणि हो, बरोबर,
अनेक लहान मुलं असतात, वयोवृद्ध लोक असतात, अनेक तक्रारी असतात, त्यामुळे श्वासाला खूप हे होते.
करेक्ट.
काय काय त्याबद्दल काय वाटतं?
तर लिक्विड नाही, त्याच्यातलं असणारं केमिकल्स आहेत त्याच्यामुळे हे सर्व ॲलर्जी वगैरे होत असते. आणि म्हणूनच ते सेफ्टी प्रोफाईल जे मी म्हणतोय ते चेक करून घेतलेलं आहे की ह्या केमिकलने तसे प्रॉब्लेम होणार नाहीत.
सर, अनेक अगरबत्त्या वगैरे घरात वापरतात लोक, ते कितपत योग्य आहे?
त्याचं काही स्टडी केलेलं नाही ना, कारण आपण ते बघितलं पाहिजे की हे आपण रोजच वापरत असलो तर त्याचं ॲलर्जी आहे किंवा लंग प्रॉब्लेम्स आहेत, ह्या गोष्टींकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. आपण हॅबिट म्हणून हे वापरत असतो, पण बऱ्याच वेळा त्याची ॲलर्जी होते किंवा त्याचा लाँग टर्म रेस्पिरेटरी प्रॉब्लेम होऊ शकतात.
सर, हिंदी में बताइए.
जी.
आज
2014 brought an advanced express system, which was the first of its kind. It came with an express blast, the fastest liquid vaporizer of India, while again fulfilling its promise of protection, entered the world of naturals in 2016. 100% natural and safe fabric roll-on was introduced. With this, Good Knight entered the outdoor repellent category. 2019 brought the golden era of Good Knight with the groundbreaking invention of Good Knight Gold Flash.
In 2022, we promised our customers that we would always take care of their sleep. In 2023, we launched Good Night Mini Repel, game changer product in the mosquito repellent category, Good Night Agarbatti, which is India's only government registered active based Machhar Agarbatti with a floral fragrance. Today, we are here to present our newest champ, the strongest, the greatest ever of all time.
बंद हो जाती और फिर मच्छर की वजह से बच्चा उठ जाता।
लेकिन अब ये परेशानी नहीं। पुराने गुड नाइट के मुकाबले नया गुड नाइट बना है ऐसे एडवांस्ड फॉर्मूला से जो चले बिजली जाने के 2 घंटे बाद तक।
नए फॉर्मूला वाला नया गुड नाइट लिक्विड।
To be on his haunches.
Alright, thank you.